नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत माननीय धनंजय जाधव, माजी नगरसेवक, पुणे शहर भाजपचे माजी उपाध्यक्ष आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे कर्मचारी ते नगरसेवक असा त्यांचा प्रवास आहे. महानगरपालिकेत त्यांचा प्रशासनाचाही अनुभव आहे त्यांना आणि आता ते नगरसेवक सुद्धा आहेत. नगरसेवक होते आता, कारण तीन वर्ष झाली बरखास्त होऊन महानगरपालिका. आणि त्यांनी आता सांगितलं की त्यांना पत्रकारितेचं सुद्धा अंग आहे. तर असा अष्टपैलू व्यक्तिमत्व माननीय धनंजय जाधव हा आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
तर धनंजय जाधव साहेबांना माझा असा पहिला प्रश्न आहे की तीन वर्ष ह्या ज्या निवडणुका लांबल्या होत्या, तर त्या कशामुळे लांबल्या होत्या निवडणुका?
मला एक सर्वात महत्त्वाचं सांगतो की दोन हजार बावीसला ज्यावेळी निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या त्यावेळी कोरोना सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रामध्येच देशामध्येच असल्या कारणास्तव त्यावेळी असलेल्या महाविकास महाविकास आघाडी सरकारनं प्रशासक महानगरपालिकेवर नेमलं. ते नेमत असताना जर समजा त्याच नगरसेवकांना मुदतवाढ दिली असती तर पुणे शहराच्या विकासामध्ये आणखी भर पडली असती. कारण कारण एक आहे की लोकप्रतिनिधी आणि प्रशासक हे जोपर्यंत एकाच्या हातामध्ये हात घालून काम करत नाही तोपर्यंत तो विकास पूर्ण होत नाही असा आत्तापर्यंतचा अनुभव. आणि त्या काळामध्ये असं झालं की महाविकास आघाडी सरकारने निवडणुका लावल्या, परंतु तीनचा प्रभाग केला. तो तीनचा प्रभाग करत असताना ओबीसी आरक्षणाचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आला. हायकोर्टाने त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के ओबीसीचं जे आरक्षण आहे ते कमी करायला सांगितलं आणि त्या कारणास्तव काही मंडळी ही हायकोर्टामध्ये गेली. हायकोर्टाने सांगितलं की ओबीसी ओबीसी आरक्षण इन्क्लूड केल्याशिवाय निवडणुका घ्यायच्या नाही म्हणून तो स्टे आला. त्या कारणास्तव ही निवडणूक थांबली होती. त्या कालावधीला आता तीन वर्ष होऊन गेलेली. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिला त्या आदेशामध्ये असं म्हटलं आहे की दोन हजार बावीस सालापर्यंत ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या, म्हणजे ओबीसी आरक्षण असेल, एस सी असेल किंवा एस टी असेल, इतर कोणतेही आरक्षण असेल, त्याप्रमाणेच ह्या महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत असा स्पष्ट आदेश दिलेला आहे. आता याच्यामध्ये आणखी एक काय महत्वाची गोष्ट झाली आहे की हायकोर्टामध्ये ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे की आमचं आरक्षण शिवाय इलेक्शन घेऊ नका, तर हायकोर्टामध्ये जे स्टे मिळाला होता निवडणुकांसाठी त्याच्यावर आता एक चांगला उपाय आलेला आहे की बावीस सालापर्यंत निवडणुका ज्या पद्धतीने झाल्या त्या पद्धतीत घ्यामुळं हा प्रश्न मिटलेला आहे. हायकोर्टामध्ये असलेला स्टे त्याला अनुसरूनच निवडणुका घ्याव्या असं कोर्टाचा स्पष्ट आदेश आहे सुप्रीम कोर्टाचा. त्याच्यामुळे आता निवडणुका होतील आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाही पद्धतीने जे प्रशासन आणि लोकप्रतिनिधीचं काम चालू होतं ते चालू होईल.
म्हणजे जुनं जे आरक्षण होतं त्या पद्धतीनेच आता आरक्षण राहील.
हा
ओबीसींना जे आरक्षण होतं ते ओबीसींना राहील, एस सी साठी एस टी साठी जे आरक्षण होतं त्या पद्धतीने.
बरोबर. मुळातच स्टे एवढ्यासाठी होता की ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याच्या व्यतिरिक्त इलेक्शन घ्या असा आदेश होता, तो आता थांबलाय.
ओबीसीचं आरक्षण बंद केलं होतं.
त्यामुळं हा त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणासह इलेक्शन होतील आणि हायकोर्टामध्ये जे केस चालू आहे त्यालाही आता काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण ओबीसीचं आरक्षण बरोबरच या निवडणुका होतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, निवडणुका होऊन जातील.
तुम्ही आता नगरसेवक पण होता, तुम्ही महानगरपालिकेत सुद्धा तुम्हाला तिथलं काम प्रशासनाचाही अनुभव आहे. नगर आणि आता तुम्ही ही व्हॅक्यूम सुद्धा अनुभवली की नगरसेवक नाहीये तर नुसतं फक्त प्रशासनाच्या वतीने काम चालू आहे. तर नगरसेवक असताना आणि नगरसेवक नसताना जे महानगरपालिकेचं कामकाज आहे त्याच्यात काय तुम्हाला तफावत काय जाणवली?
याच्यात एक महत्वाचा मुद्दा आहे की लोकसभेचा खासदार असो त्याचं काम वेगळं असतं, विधानसभेचा आमदार असो त्याचं काम वेगळं असतं, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, हे याच्यामध्ये निवडणुका होत अगर न होत, स्थानिक माणूस तिथला जो असतो, नागरिक असतो, सर्वसामान्य नागरिक असतो, तो पहिला तिथल्या नगरसेवकांकडे जातो, नगरपंचायत सदस्याकडे जातो. त्याला प्रशासनाकडे जायची सवय नसते किंवा ते त्याला सोपं वाटत नसतं. नगरसेवक पटकन भेटतो, त्याचं काम एका फोनवर होऊन जातं, तसं प्रशासनाकडनं होत नाही. त्याच्यामुळं ही इलेक्शन झाल्यानंतर सामान्य लोकांची जे जी सवय असते किंवा त्या पद्धतीने आता आपलं कामकाज चालतं त्याला आता गती येईल आणि लोकांची कामं फास्ट होतील. एकमेकांवर प्रेशर असते एक प्रकारचं. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकप्रतिनिधी जरी असला तरी त्याच्यावर काही प्रमाण प्रशासनाचा अंकुश असतोच आणि लोकप्रतिनिधी हा प्रशासनावर अंकुश ठेवत असतो. म्हणजे अंकुश ठेवण्याचा अर्थ काय, तर दोघांचं एकमेकांच्या हातात हात घालून ते काम चालत असतं. कुठलं बजेट आणायचं, कुठली कामं व्हायला पाहिजेत, कुठली कामं पटकन व्हायला पाहिजे, कुठल्या कामाला प्राधान्य मिळवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीला गती मिळते.
हे जो निधी आहे आपला टॅक्स रूपाने गोळा होतो त्या निधीचा विनियोग कशा पद्धतीने व्हावा त्याच्यासाठी नगरसेवकांचा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जनतेला नगरसेवकाशी संपर्क साधणं अत्यंत सोपं आहे. त्याविरुद्ध जर समजा प्रशासकाकडे जायचंच म्हटलं तर थोडंसं अडचण निर्माण होते. मग हे तीन वर्षात तुम्हाला काय जनतेकडून काय तुम्हाला म्हणजे फीडबॅक काय मिळाला?
तुम्हाला तर स्पष्ट सांगायचं झालं तर महानगरपालिकेचा निधी वाटप हा मुळात पस्तीस ते चाळीस टक्केपेक्षा जास्त निधी जो असतो तो पगारामध्ये जातो. सेवकांचे पगार असतील, प्रशासकीय काम असेल ह्याच्यामध्ये जातो. राहिलेला पन्नास टक्के निधी जो असतो तो सत्ताधारी पार्टी असेल, त्याच्यानंतर विरोधी पक्ष आणि त्याच्या खालचा पक्ष, असे त्या प्रमाणामध्ये ते निधीचं वाटप केलं जातं. म्हणजे सत्ताधारी जर असेल त्याला पाच कोटीपर्यंत निधी नगरसेवकाला मिळतो, त्याच्यानंतर तीन कोटीचा मिळतो, दोन कोटीचा मिळतो, असं साधारण वाटप असतं.
आणि हे वाटप करत असताना प्रशासनाच्या ह्या पण गोष्टी लक्षात येत असतात की अरे कोणत्या प्रभागामध्ये किंवा कोणत्या नगरसेवकाच्या इथं किती कामं केली पाहिजेत आणि तिथं गरज काय. त्याच्यामुळे आणि लोकांचा कल काय असतो की तो आपल्या भागामध्ये ही मोठी व्यासाची ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे, आपल्या इथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व्हायला पाहिजे, आमच्या इथं हे डांबरीकरण व्हायला पाहिजे किंवा आमच्या इथं समाज मंदिर व्हायला पाहिजे, आमच्या इथं गार्डन व्हायला पाहिजे. त्याच्यानुसार तो निधीचं वाटप केलं जातं. म्हणजे माझ्या प्रभागात मी सत्ताधारी नसलो तरी सुद्धा काही आरक्षणाची जागा असतात, तिथे गार्डनची गरज असते, तिथे रिझर्वेशन केलेली जागा असते, ते महानगरपालिकेच्या ताब्यात असते. एखादं ओढा असो, नाला असो, त्याला सीमा भिंत घालायची असते, तो निधी ऑटोमॅटिकली जास्त पण विरोधी पक्षाच्या नगरसेवकाकडे सुद्धा येतो आणि त्या पद्धतीने तो निधी वाटप झाल्यानंतर ती तशा पद्धतीने काम होतात. पण नगरसेवक असताना किंवा आपण म्हणतो की प्रशासन असून कामा नये, तर नगरसेवक लोकप्रतिनिधी या लोकशाही ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये किंवा असलाच पाहिजे आणि त्याच्याशिवाय कामांना गती येत नाही. हा आता आपल्या तीन वर्षातला मोठा अनुभव आहे.
तुमच्या तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की नगरसेवक हा म्हणजे लोकप्रतिनिधी हा असणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो अत्यंत योग्य मुद्दा आहे, कारण लोकशाही राज्यव्यवस्थेमध्ये लोकांचा सहभाग होण्यासाठी लोकांचा प्रतिनिधी तिथं असणं अत्यंत आवश्यक आहे. महानगरपालिकेचं किती रुपयांचं बजेट आहे काय आपल्याला सांगू शकता काय?
नाही, आता तुम्हाला सांगतो, गेल्या गेल्या काही वर्षामध्ये साडेपाच सहा आता सात हजार कोटीचं बजेट आयुक्तांनी मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये एवढा पैसा महानगरपालिकेला गोळा होतोच असं नाही, कारण काही प्रमाणामध्ये आपण बजेट करतो परंतु तेवढे वसुली होणे सुद्धा गरजेचं असतं. कारण जर समजा साडेसात हजार कोटीचं जर बजेट आयुक्तांनी मांडलं आणि तेवढी वसूलच नाही झाली, समजा तीन हजारच कोटी झाले, पाच हजार कोटी झाले, तर त्या तो फुगवटा असतो एक प्रकारचा. म्हणजे अस्तित्वात येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये किमान पासष्ट टक्के ते सत्तर टक्के कामं ही महानगरपालिकेमध्ये होतात. त्याच्यामुळं आयुक्तांनी आता जर सात हजार कोटीचं बजेट मांडलेलं आहे, मंजुरी घेतलेली आहे, तेवढं काम होईल कारण सांगता येत नाही, पैसे वसुली व्हायला पाहिजे, त्यासाठी तसं धोरण पण आखलं झालं पाहिजे.
साधारण तुम्ही किती, तुमची ही कितवी टर्म आहे नगरसेवक?
मी मी पहिल्यांदाच निवडून आलो.
बरं, पहिली
ज्यावेळी ज्यावेळी मी महानगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना या पुणे शहराचे नेते आदरणीय गिरीशभाऊ बापट यांनी सांगितलं की धनंजय, तुला प्रशासनाचा अनुभव आहे आणि तुला जनतेची कामं करण्याची आवड आहे, समाजसेवेची आवड आहे, तर तुझ्यासारखा एखादा चांगला सामान्य घरातला कार्यकर्ता आला तर चांगलंच होईल. त्यानुसार बापट साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, आमचे त्यावेळीचे नेते असतील, यांनी सांगितल्यामुळे मला त्यावेळी निवडणूक लढावं लागली. मी त्यावेळी निवडून सुद्धा आलो.
पहिली टर्म तुमची आता पाच वर्ष दोन हजार
हो, दोन हजार बारा दोन हजार बारा ते दोन हजार सतरा.
सतरा असं तुम्हाला कालावधी मिळाला आणि सतरा नंतर जे इलेक्शन झाले त्याला
आता दुर्दैवाने सांगायचं झालं तर त्यावेळी असं झालं होतं की Bharatiya Janata Party Republican Party of इंडियाची युती होती.
बर.
त्याच्यामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील एक जागा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला आठवले गटाला त्यावेळी दिली गेली, परंतु मित्र पक्षाला गेली.
मित्र पक्षाला गेले.
त्यावेळी थोडासा अन्याय झाल्यासारखी भावना निर्माण झाली, परंतु त्यावेळी रिपब्लिकन पार्टीच्या उमेदवाराने उशिरा अर्ज भरला आणि डमी फॉर्म दिलेल्या त्यावेळीच्या नगरसेविका, थोडक्यात आत्ताच्या त्यावेळी नगरसेविका सरस्वती शेंडगे यांना तो डमी फॉर्म दिला होता.
हम्म.
तो त्यांनी काही कारणास्तव मागे न घेतल्यामुळे ते अधिकृत ठरले आणि आरपीआयचा उमेदवार हा अपक्ष झाला आणि त्या याच्यामध्ये आरपीआयचं सीट पडलं आणि सरस्वती शेंडगे निवडून आले.
हम्म. हम्म.
पण त्याच ह्याच्यामध्ये माझ्या मिसेसनी निवडणूक मिळवली आणि आठशे नऊशे मतांनी फक्त पराभूत झाल्या.
हम्म.
साडेबारा हजार मतं लोकांनी आम्हाला भरभरून दिली आणि आम्हाला कामाची पावती मिळाली.
आता ज्या निवडणुका होणार आहेत त्याची काय आपली तयारी?
नाही, माझी तयारी गेल्या असं नाही की तुम्हाला खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सतत कामामध्ये असतो. भारतीय जनता पार्टीचं धोरणच मुळात असं आहे की कार्यकर्ता हा घरी न बसता लोकांमध्ये नेहमी असला पाहिजे, तो जनतेच्या सेवेसाठी असला पाहिजे. तीच भूमिका घेऊन गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे दोन हजार बारा काय त्याच्या आधीपासून गेल्या प्रशासन महानगरपालिकेत असल्यापासून सुद्धा आमचं कामाच्या बाबतीमध्ये सातत्य आहे. मी असेल, माझी मिसेस जयश्री जाधव असेल, आम्ही संपूर्णपणे कामामध्ये असतो. प्रभागामध्ये मोठे मोठे कार्यक्रम, लोकांना, महिलांना, युवकांना रोजगार मिळेल अशा प्रकारचे उपक्रम आम्ही नेहमी करत असतो. खेळाडूंना त्यांच्या योग्यतेच्या स्पर्धा आयोजित करणं, अशा अनेक प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम आम्ही सातत्याने चालवतो. पण निवडणूक आली म्हणून काहीतरी करायचं असं काही न करता सातत्य हेच आमचं यशाचं पाय आहे.
सातत्यपूर्ण काम करणारे आणि सतत आपल्या परिसरातील जनतेशी संपर्क ठेवणारे असे लोकप्रतिनिधी नवीन इलेक्शनच्या तयारीला लागलेले, फक्त निवडणुकीसाठी ते काय सज्ज असतात असं नाहीये, तर सातत्यपूर्ण काम करणारे आणि महानगरपालिकेचं कामकाज त्याच्यामध्ये जनतेच्या वतीने लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचा त्यांचा अनुभव आणि त्या संदर्भात त्यांनी आज इथे येऊन उपस्थित राहून आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचे डिजिटल रणसिंगच्या वतीने आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.